धुळे शहर पाणीची समस्या झाली दूर. अन्सार नगर येथील पाणी टाकीचे माजी आमदार फारुक शाह साहेब यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे शहरातील अन्सार नगर येथील पाणी टाकीचे लोकार्पण माजी आमदार फारुक शाह साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या भागात सुमारे हजारो संख्या असून भविष्यात होणाऱ्या पाणी टंचाई व नागरिकांच्या मागणीचा विचार करून व या भागातील पाणी टाकीसाठी फार मोठा संघर्ष बघता माजी आमदार फारुक शाह यांनी शासनाकडून एक करोड तीस लाख रुपये मंजूर करून आणले होते व ते काम आज पूर्ण झाले आहे. त्याचे लोकार्पण आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. या पाणी टाकीचा फायदा अन्सार नगर, नाजाम नगर, दिलदार नगर, शिवाजीनगर, नगर मौलवीगंज, मधावपुरा, फिरदौस नगर व संपूर्ण परिसराला होणार आहे. या लोकार्पण सोहळ्या वेळी राष्ट्रवादीचे मुख्तार बिल्डर डॉक्टर सरफराज अन्सारी, कैलाश चौधरी, संजय अहरे, आनंद सैदाने, महेंद्र शिरसाट, मोहसिन खाटिक, समीर खान, प्यारेलाल दादा पिंजारी, माजीद पठाण, निजाम सय्यद, फुजैल आजमी, पप्पू भैया मसालेवाले, दीपश्री नाईक, अकिला सय्यद, इलियास सर कालवा, हाजी पीर मोहम्मद रफीक शाह रखवाले व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
येथे अन्सारनगर परिसरात आम्ही एक पाण्याची टाकी बांधण्याचा काम केलेलं आहे आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते व माझे अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. खरं तर ह्या परिसरात पाणीची खूप कमतरता भासत होती आणि त्यासाठी आमच्या ह्या प्रभागातील नगरसेवक मुख्तार बिल्डर, जावेद बिल्डर तसेच सरफराज अन्सारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की जे माधवपुरा, मौलवीगंज, अन्सारनगर, शिवाजीनगर, झोपडपट्टी, दिलदारनगर वगैरे हे जेवढे परिसर आहे त्या सर्व परिसरांना ह्या पाण्याची टाकीचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी मी शासनाकडून एक कोटी तीस लक्ष रुपये मंजूर करून घेतलेले होते आणि उर्वरितची जी रक्कम आहे ती माझ्या स्थानिक विकास निधीतून आम्ही दिलेली होती. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते कैलासभाऊ चौधरी, आमची महिला अध्यक्ष दीपा मॅडम, फातमा मॅडम, अकिला मॅडम आणि अनेक कार्यकर्ते ह्यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.